दोन हजार पंचवीस मध्ये श्री दत्त जयंती. दोन हजार पंचवीस मध्ये श्री दत्त जयंती गुरुवार चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी असेल. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्यातील ही पौर्णिमा आहे. भक्त उपवास करून, पूजा करून आणि त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे दिव्य अवतार मानल्या जाणाऱ्या भगवान दत्तात्रेयांना प्रार्थना करून हा उत्सव साजरा करतील. श्री दत्त जयंतीचे महत्त्वाचे तपशील पुढीलप्रमाणे आहेत. तारीख गुरुवार चार डिसेंबर दोन हजार पंचवीस. तिथी चंद्रवेळ पौर्णिमा. पौर्णिमा तिथी चार डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजून सदतीस मिनिटे वाजता सुरू होते आणि पाच डिसेंबर रोजी पहाटे पहाटेचे चार वाजून त्रेचाळीस मिनिटे वाजता संपते. दत्त जयंतीचे महत्त्व. हा दिवस भगवान दत्तात्रेयांचा अवतरण दिन म्हणून साजरा केला जातो. दत्तात्रेय हे त्रिमूर्तींचे संयुक्त अवतार ब्रह्मा, विष्णू आणि महेश. या दिवशी पूजा, जप, ध्यान, नामस्मरण केल्याने मानसिक शांती, अडचणी दूर होणे आणि मनोकामना पूर्ण होणे असे पुण्यफल मिळते असे मानले जाते. अनेक ठिकाणी जागरण, भजन, कीर्तन, गुरुचरित्र पारायण आयोजित केले जाते. हा दिवस ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्या एकत्रित शक्तीचे प्रतिनिधित्व करणारे देवता भगवान दत्तात्रेय यांच्या जन्मदिवसाचे प्रतीक आहे आणि आध्यात्मिक वाढ आणि ज्ञानासाठी हा एक अतिशय शुभ दिवस मानला जातो. कसे साजरे करावे? सकाळचे विधी. ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठून पवित्र स्नान करून आणि स्वतःला शुद्ध करून दिवसाची सुरुवात करा. उपवास. बरेच भक्त सात्विक उपवास पाळतात, ज्यामध्ये फक्त फळे किंवा एक हलके जेवण असू शकते. पूजा. घरीच धार्मिक विधी करा किंवा भगवान दत्तात्रेयांच्या सन्मानार्थ मंदिरात जा. जप आणि प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त आणि दत्तस्तोत्र यांसारखे मंत्र म्हणा आणि भक्तिगीते म्हणा. दान. अन्न, ब्लँकेट किंवा कपडे दान करणे यासारख्या दानधर्मासाठी हा चांगला काळ मानला जातो. पूजा व्रत पद्धत. दत्त जयंतीसाठी सामान्यतः ही पूजा पद्धत मानली जाते. पहाटे स्नान करून व्रत ठेवतात. घरात किंवा मंदिरात दत्तात्रेयांच्या प्रतिमेसमोर पूजा करतात. फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करतात. चंदन, हळद, केशर अर्पित करण्याची प्रथा आहे. गुरुचरित्र पाठ, दत्तस्तोत्र, दत्तबावनी, नामस्मरण करणे शुभ. श्री दत्तात्रेयांची विस्तृत जन्मकथा. अनसुयेची अद्वितीय पतिव्रता शक्ती. अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी अनसुया हे दोघेही महान तपस्वी होते. दत्तात्रेय हे अत्री ऋषी आणि अनसुया यांच्या तपश्चर्येमुळे जन्मले. त्यांच्या जन्माची कथा अत्यंत पवित्र मानली जाते. त्यांना त्रिमूर्तींचा अवतार मानल्यामुळे त्यांची उपासना अत्यंत महत्त्वाची आहे. अनसुया या समाजात सर्वात श्रेष्ठ पतिव्रता म्हणून प्रसिद्ध होत्या. त्यांच्या पतिव्रतेची कीर्ती इतकी वाढली की देवतांपर्यंतही पोहोचली. देवतांच्या पत्नी लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती यांच्या मनात एक विचार आला. जगात आमच्या पतींसारखे महान देव असताना एका मानव स्त्रीची पतिव्रता कीर्ती एवढी कशी?
त्यांनी आपल्या पतींना ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे सत्य तपासून पाहण्याची विनंती केली. त्रिमूर्तींची अनसुयेकडे परीक्षा. एके दिवशी दुपारी त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि शिव तीर्थयात्रेकरूंच्या वेशात अत्री ऋषींच्या आश्रमात आले. अत्री ऋषी त्यावेळी आश्रमाबाहेर होते. त्यांनी अनसुयेला भिक्षा मागितली, पण एक विचित्र अट ठेवली. आम्हाला भिक्षा द्या, पण ती नग्न स्थितीत द्यावी. हे ऐकून अनसुया क्षणभर थांबल्या. हा साधारण मागणी नव्हती, ही त्यांची परीक्षा होती. अनसुयेचे तपाचे सामर्थ्य. अनसुया अत्यंत शांतपणे म्हणाल्या, जर तुम्ही खरोखर भिक्षा मागणारे असाल तर माझ्या पतिव्रतेचे सामर्थ्य तुम्हाला संरक्षण देईल. अनसुयांनी आपल्या तपशक्तीने त्या तीन देवांना लहान बालकांमध्ये रूपांतरित केले. आता ते निरागस बाळे झाले आणि भिक्षा देणे सहज शक्य झाले. त्या बाळांना प्रेमाने त्यांनी भिक्षा दिली, स्नान घातले आणि झोपी घातले. देवपत्नींची चिंता. देवधर्माच्या लोकांत खळबळ उडाली. तीन देव गायब. लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती यांनी अत्री ऋषीकडे जाऊन पूर्ण घटना सांगितली. अत्री ऋषी ध्यानस्थ झाले आणि त्यांनी आपल्या शक्तीने सर्व सत्य जाणून घेतले. ते म्हणाले, हे सर्व अनसुयेच्या पतिव्रतेमुळे झाले आहे. आता तुम्हीच तिला विनंती करा. अनसुयेची कृपा आणि अवतरण. देवपत्नी आणि अत्री ऋषी आश्रमात परत आले. त्यांनी अनसुयेला विनंती केली, आमचे पती त्यांच्या मूळ स्वरूपात परत येऊ द्या. अनसुयांनी तत्काळ त्यांना त्यांच्या पूर्ववत स्वरूपात आणले. त्रिमूर्ती अनसुयेच्या पवित्रतेने इतके प्रसन्न झाले की त्यांनी वर मागण्यास सांगितले. अनसुया व अत्री ऋषींनी सांगितले, आमच्या घरी तुम्ही पुत्ररूपाने जन्म घ्यावा. त्रिमूर्तींनी आनंदाने वर दिला. त्रिमूर्तींचा संयुक्त अवतार दत्तात्रेय. काही काळाने अनसुयेच्या गर्भातून त्रिमूर्तींनी एकाच रूपात अवतार घेतला. तेच श्री दत्तात्रेय. ब्रह्माचे तेज, विष्णूची करुणा, शिवाचे ज्ञान व वैराग्य या तिन्ही गुणांचे संयुक्त रूप म्हणजे दत्तात्रेय. दत्तात्रेयांचे बालपण आणि चरितार्थ. दत्तात्रेय जन्मतःच दिव्य होते. त्यांनी जगाला योग, अध्यात्म, अद्वैत, भक्ती आणि गुरु तत्व यांचे उपदेश दिले. त्यांना चोवीस गुरु मानले गेले. निसर्गातील प्रत्येक घटकातून त्यांनी ज्ञान घेतले. त्यांचे स्वरूप नेहमी असे दाखवतात. तीन मुख, सहा हात, मागे चार श्वान, चार वेदांचे प्रतीक. कावड्या जगाच्या सात्विकतेचे प्रतीक. श्रीदत्तांचे महत्त्व. दत्त जयंती म्हणजे श्री दत्तात्रेयांचा अवतरण दिन. या दिवशी भक्त व्रत, पाठ, भजन, नामस्मरण करतात. पुणे, कोल्हापूर, भीमाशंकर, गाणगापूर, नरसिंहवाडी, औदुंबर ही त्यांची प्रमुख स्थाने. श्री दत्तात्रेयांचे चोवीस गुरु, सविस्तर कथा व शिकवण. दत्तात्रेय म्हणतात, जगातील प्रत्येक गोष्ट माझा गुरु आहे. मी सर्वांकडून काही ना काही शिकलो. एक. पृथ्वी अर्थ. शिकवण, सहनशीलता आणि क्षमाशीलता. पृथ्वी कितीही त्रास झाला तरी सगळे सहन करते, आपणही तितकेच शांत राहावे.
दोन. आप वॉटर. शिकवण पवित्रता. पाणी सर्वांना शुद्ध करते, मनही सतत शुद्ध ठेवावे. तीन. अग्नी फायर. शिकवण तेज, निर्लेपता. अग्नी सर्व जाळतो पण स्वतःवर काही लागत नाही, तसेच कर्मरत राहावे. चार. वायू एअर. शिकवण असंग राहणे. वारा कुठेही जाईल पण कुणाशी बांधला जात नाही. पाच. आकाश स्काय. शिकवण विशाल मन. आकाशासारखे मन मोठे करावे, काहीही आपल्याला मर्यादा घालू शकत नाही. सहा. चंद्र मून. शिकवण बदलांपेक्षा आत्म्याची शाश्वतता. चंद्र वाढतो घटतो पण चंद्राचा सार बदलत नाही. सात. सूर्य सन. शिकवण कर्माचा प्रकाश. सूर्य आपल्या कर्माने सर्वांना ऊर्जा देतो, कोणतीही अपेक्षा न ठेवता. आठ. कबूतर पिजन. शिकवण अति आसक्ती हानिकारक. कबूतर अतिप्रेमामुळे अंध होते, आसक्ती दुःखाला कारणीभूत. नऊ. अजगर पायथन. शिकवण समाधान. अजगर कधीही अन्नासाठी धावपळ करत नाही, जे मिळेल त्यात समाधान. दहा. समुद्र ओशन. शिकवण स्थिरता. नदी येते, पाणी वाढते, पण समुद्राची मर्यादा स्थिरच राहते. अकरा. पतंग मॉथ. शिकवण विषय आकर्षणे हानिकारक. दीप पाहून पतंग जळतो, बाह्य आकर्षणांपासून सावध राहा. बारा. मधमाशी हनीबी. शिकवण थोडे थोडे संचित करा पण लोभ नाही. मधमाशी मेहनतीने काम करते, परंतु लोभाने मध जमवू नये. तेरा. हत्ती एलिफंट. शिकवण वासनांपासून सावध. हत्ती मादीच्या मोहात अडकतो, त्यावर नियंत्रण हवे. चौदा. मधुहारी हनी गॅदरर. शिकवण लोभाचे परिणाम. दुसऱ्याने जमवलेले मध मधुहारी घेऊन जातो, लोभ केल्यास फल दुसऱ्याला मिळते. पंधरा. हरण डिअर. शिकवण श्रवणवासनांचे नियंत्रण. मधुर आवाजांनी हरण पकडले जाते, इंद्रिय संयम आवश्यक. सोळा. मासा फिश. शिकवण जिभेवर नियंत्रण. मासा चाऱ्यावर खाद्य लालसेवर फसतो, आपल्या जिभेवर संयम असावा. सतरा. वैश्य नर्तकी कॉर्टझान. शिकवण अस्थिर अपेक्षा दुःख देतात. नर्तकीने अनुभवले की आशेवर जगणे व्यर्थ, अपेक्षारहित राहा. अठरा. बाणकार ॲरोस्मिथ. शिकवण एकाग्रता. बाणकार इतका एकाग्र असतो की त्याच्याजवळ राजा आला तरी लक्ष नाही. एकोणीस. साप स्नेक. शिकवण शांतता आणि साधेपणा. साप कधीच घर बांधत नाही, जे मिळेल त्यात राहतो. वीस. कोळी स्पायडर. शिकवण माया. कोळी जाळे विणतो आणि परत घेतो, जसे परमेश्वर विश्व निर्माण करतो आणि संहार करतो. एकवीस. काजवा फायरफ्लाय. शिकवण अंधारातही स्वतःचा प्रकाश. वाईट प्रसंगातही आपला स्वभाव आणि तेज कायम ठेवा. बावीस. बालक चाइल्ड. शिकवण निर्मळता आणि चिंता मुक्तता. बालक निरागस व आनंदी, तसेच मन झाले पाहिजे. तेवीस. युवती मेडन. शिकवण स्वावलंबन. एक युवती दातणी देताना उपटलेला आवाज लपवायचा म्हणून ती एकटीने काम करते, स्वतः काम करण्याची शिकवण.
चोवीस. कोल्हा, विंचू, डिपेंडिंग ऑन ट्रेडिशन. अनेक परंपरांमध्ये विंचू, स्कॉर्पियन किंवा कोल्हा गुरु मानतात. विंचूची शिकवण: आपली प्रवृत्ती कधी बदलत नाही, प्रत्येकाची कर्मस्वभाव वेगळा असतो. कोल्ह्याची शिकवण: इतरांच्या अन्नावर अवलंबून राहणे टाळा, स्वावलंबी बना. निष्कर्ष: दत्तात्रेयांनी निसर्गातील छोट्या छोट्या गोष्टींतून महान ज्ञान घेतले. त्यांचा संदेश: जगातील प्रत्येक गोष्ट एक गुरु आहे, फक्त शिकण्याची दृष्टी असावी.